अंधश्रद्धा सोडा, नाते विज्ञानाशी जोडा, प्राचार्य राहूल डोंगरे यांचे लोहारा येथे सार्वजनिक गणेशोत्सवात प्रतिपादन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. अंधश्रद्धा समाजाला लागलेली कीड आहे. खऱ्याला खरे मानणे आणि खोट्याला खोटं आहे असे छातीठोकपणे सांगणे म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन होय. तेव्हा अंधश्रद्धा सोडा आणि नाते विज्ञानाशी जोडा हाच राष्ट्राच्या प्रगतीचा आरसा आहे, असे प्रतिपादन लोहारा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या व्यासपीठावर आयोजित कार्यक्रमात अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तुमसर तालुका संघटक प्राचार्य राहूल डोंगरे यांनी अंधश्रद्धेविरोधात समाज प्रबोधन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय नितीनकुमार राठोड, पोलीस निरीक्षक आढळगाव, माननीय सविता अरविंद ठाकरे सरपंच, माननीय हतीश डोंगरे पोलीस पाटील, माननीय सुरेंद्र भागडकर तंटामुक्ती अध्यक्ष, देवस्थान कमिटीचे अध्यक्ष अनिल बांडेबुचे, राजूभाऊ चामट सर, अनिल भुसारी सर, कुमरे सर यांच्यासारख्या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. आपल्या प्रबोधनपर भाषणात प्राचार्य राहूल डोंगरे यांनी स्पष्ट केले की जगात भूत, भानामती, जादूटोणा वा चमत्कार असे काहीही अस्तित्वात नाही. भोंदूबाबा व खोटे साधू समाजातील निरपराधांची दिशाभूल करून त्यांची फसवणूक करतात. अंधश्रद्धा ही समाजाला लागलेली घातक कीड असून ती अज्ञान आणि भीती वाढवते, तसेच प्रगतीत अडथळा ठरते. यावेळी विविध वैज्ञानिक प्रयोग सादर करून अंधश्रद्धांचा भंडाफोड करण्यात आला. तांदुळाने भरलेला तांब्याचा लोटा पेचकसने उचलणे, जळता कापूर खाऊनही अपाय न होणे, कानावर ठेवलेली चिठ्ठी वाचून दाखवणे, मंत्राने नव्हे तर विज्ञानाच्या सहाय्याने यज्ञ पेटविणे, निंबूतून केस काढण्याचा भ्रम फोडणे तसेच तीर्थ देण्याच्या अंधश्रद्धेचे वैज्ञानिक स्पष्टीकरण अशा प्रयोगांनी उपस्थितांना पटवून देण्यात आले. चमत्कार नावाची गोष्ट नसून हे सर्व विज्ञाननिष्ठ प्रयोग आहेत. या प्रसंगी प्राचार्य राहूल डोंगरे यांनी ठाम संदेश दिला. अंधश्रद्धा सोडा, नाते विज्ञानाशी जोडा, विवेक जागवा आणि विज्ञाननिष्ठ समाज उभारा. गावकऱ्यांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा समाज जागृतीचा ठोस पुरावा असल्याचे त्यांनी नमूद केले. उपस्थित मान्यवरांनीही विज्ञाननिष्ठित जीवन जगण्याचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या शेवटी आयोजक मंडळाने व ग्रामस्थांनी प्राचार्य राहूल डोंगरे व उपस्थित अतिथी व गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.